नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला प्रधानमंत्री फसल बीमा योजना, जो की आपण आता रब्बीचा फॉर्म भरला असेल किंवा खरीपचा फॉर्म भरला असेल, त्याचं जे स्टेटस आहे ते या ठिकाणी कसं चेक करायचं याची माहिती मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा शेतकरी बांधवांसाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जे कोणत्या vle बांधवांनी शेतकऱ्यांचे जे फॉर्म आहेत प्रधानमंत्री फसल बीमा योजना ते भरले असतील, आपल्याकडे बरेच शेतकरी येतात की सर माझा जो विमा आहे तो या ठिकाणी अप्रूव्ह झाला आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी माहित नसतं की आपल्याला विमा जो आहे तो त्याचं जे स्टेटस आहे ते आपल्याला कसं चेक करायचं. तर या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी आपल्याला स्टेटस कसं चेक करायचं, त्याचबरोबर त्या कस्टमरचा विमा अप्रूव्ह झाला आहे की नाही, म्हणजेच पुढे प्रोसीड झाला आहे की नाही, त्यांचं पेमेंट या ठिकाणी झालेलं आहे की नाही ते कसं चेक करायचं. बऱ्याच वेळेस काय होतं की एखाद्या कस्टमरचा जो विमा आहे तो आपण भरतो आणि त्यावेळेस त्याची जी रिसिप्ट आहे त्या ठिकाणी मिळते, परंतु त्या ठिकाणी पेमेंटला काही थोडंफार एरर येतो किंवा पेमेंट रिटर्न या ठिकाणी वापस पाठवलं जातं. तर या ठिकाणी आपण सर्व प्रोसेस या ठिकाणी चेक करू शकता, जेणे की आपल्याला या ठिकाणी पेमेंट झालेलं आहे की नाही हे पाहता येईल, आपला जो विमा आहे तो ऍक्सेप्ट झालेला आहे की नाही कंपनीकडे हे देखील आपल्याला पाहता येईल. त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी पेंडिंग आहे, आपला विमा सध्या कुठे थांबलेला आहे, म्हणजेच कोणती प्रोसेस त्या ठिकाणी बाकी आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहता येतं. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा खरंच शेतकरी बांधवांसाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग मित्रांनो सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. या चॅनलवरती मी आपल्याला गव्हर्नमेंटच्या ज्या कोणत्या स्कीम असतील, जसे की आपले जे शासन आहे नवीन नवीन स्कीम या ठिकाणी आणत असतं, याची संपूर्ण डिटेल मी आपल्याला या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनलचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करत जा, जेणे की सर्वांना याची माहिती या ठिकाणी होईल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचंय, व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे म्हणजे व्हिडिओच्या खाली मी आपल्याला एक लिंक दिलेली आहे, ती आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. तर या ठिकाणी मी आपल्याला लिंक दाखवतो, pmfby.gov.in. आपल्याला क्रोमवरती असं टाईप जरी केलं तरी त्या ठिकाणी येऊन जाईल, परंतु आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऍप्लिकेशन जे आहे ते या ठिकाणी ट्रॅक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता खाली आपल्याला काही ऑप्शन दिलेले आहेत. या ऑप्शन पैकी 4 नंबरला एक ऑप्शन आहे, या ठिकाणी पाहू शकता ऍप्लिकेशन स्टेटस.
याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणी एक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरला असेल तो फॉर्म नंबर जो असतो, तो फॉर्म जो आहे त्याच्यावरती एक नंबर दिलेला असतो, तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. जर का आपण एक शेतकरी बांधव असाल किंवा आपल्याला जर का माहित नसेल तर आपण काय करायचंय, आपला जो मुलगा असेल किंवा आपल्या घरी जो कोण शिकलेला असेल त्याच्याकडे आपल्याला ते ऍप्लिकेशन द्यायचं आहे. जो फॉर्म आहे दिलेला त्याच्यावरचा नंबर तो या ठिकाणी टाकेल. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली कॅप्चर दिलाय, तो कॅप्चर या ठिकाणी भरायचा आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे एक ऍप्लिकेशन नंबर आहे, या ठिकाणी मी आपल्या समोर या ठिकाणी एक एक्झाम्पल साठी या ठिकाणी टाकतोय. अशा पद्धतीने आपल्याला ऍप्लिकेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, जो की वरती त्या ह्याच्यावरती दिलेला असेल फॉर्म वरती, जी रिसिप्ट आहे आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणच्या. त्यानंतर चेक स्टेटस वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता चेक ऍप्लिकेशन स्टेटस, या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर आलेला आहे. या ठिकाणी ऍप्लिकेशन सबमिटेड म्हणजे ऍप्लिकेशन जे आहे या ठिकाणी सबमिट झालेलं आहे. पेमेंट स्टेटस सक्सेसफुल आहे. त्यानंतर व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. थर्ड स्टेप जी आहे ती व्हेरिफिकेशन आहे. ऍप्लिकेशन स्टेटस जे व्हेरिफिकेशन जे आहे ते या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय हा जो विमा आहे हा आता जी स्कीम झाली गव्हर्नमेंटची, म्हणजे जो की रब्बीचा विमा जो आता झाला 1-1.5 महिन्यापूर्वी, त्या स्कीम मध्ये हा जो फॉर्म आहे तो भरलेला आहे, त्यामुळे सध्या व्हेरिफिकेशन पेंडिंग दाखवत आहे. त्यात जर आपण जर का खरीप याच्या आधीचा जो विमा आहे तो जर का या ठिकाणी स्टेटस चेक कराल तर या ठिकाणी आपल्याला व्हेरिफिकेशन जे आहे ते या ठिकाणी झालेलं दिसेल. तर आपल्याकडे जर का आपला यापूर्वी जो विमा भरलेला होता किंवा ज्याचा अजून आपल्याला मिळालेला नाहीये विमा, तो आपण अशा पद्धतीने या ठिकाणी ऍप्लिकेशन नंबर टाकून या ठिकाणी चेक करू शकता. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा खरंच शेतकरी बांधवांसाठी तसेच CSC चालकांसाठी महत्त्वाचा आहे, कारण की बऱ्याच जणांना या ठिकाणी माहित नव्हतं की ह्याचं जे स्टेटस आहे हे कसं चेक करायचं. माझ्या मते आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला याची लिंक दिली आहे, आपण त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या पेजवरती यायचं आहे. 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला फॉर्मवर जो रिसिप्ट नंबर दिलेला आहे, ऍप्लिकेशन नंबर, तो आपल्याला टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चर विचारलाय, तो कॅप्चर टाकायचा आहे आणि हा जो फॉर्म आहे आपल्याला सबमिट चेक स्टेटस वरती क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो, एक अशा पद्धतीने आपण आपला जो विमा आहे तो मंजूर झाला आहे की नाही या ठिकाणी पाहू शकता. आणि जर का आपल्याला काही डाऊट असेल कोणत्या गोष्टीवरती तर आपण त्या ठिकाणी ज्याचं जे समाधान आहे आपलं या ठिकाणी माझ्या मते होईल, कारण की बऱ्याच वेळेस आपला जो फॉर्म आहे तो कुठपर्यंत सबमिट झाला आहे आपल्याला माहित नसतं किंवा आपला जो मोबाईल नंबर आहे या ठिकाणी रजिस्टर नसतो, त्यामुळे आपल्याला SMS येत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या ऍप्लिकेशनचं स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. आणि जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी एक चांगली बातमी या ठिकाणी म्हणता येईल, जे की आपण या ठिकाणी घरबसल्या आपल्या मोबाईलमध्ये हे ऍप्लिकेशन या ठिकाणी अशा पद्धतीने चेक करू शकता, जेणे की आपल्याला देखील माहिती होईल की आपलं जे ऍप्लिकेशन आहे ते कुठपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलं आहे, हा जो विमा आहे आपल्याला मिळणार आहे की नाही याची प्रोसेस काय आहे हे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी माहिती होईल. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी द्यायची होती.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे शेअर करा, जेणे की सर्वांना याची माहिती होईल कशा पद्धतीने आपल्याला आपले ऍप्लिकेशन जे आहे ते कसं चेक करायचं किंवा काय प्रोसेस असते हे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी माहिती होईल. धन्यवाद.